3 महिन्यापासून हातपंप खराब आहे.
तुमच्या गावाला पाणी 3 महिन्यापासून. मग तुमच्या गावात सरपंच, डेप्युटी
सरपंच आणि ग्रामसेवकला वारंवार तक्रार केली, पण त्यांनी दखलच घेतली नाही. त्याच्यामुळे आज आम्हाला इथं BDO साहेबापर्यंत यायची वेळ आली.
मग तुम्ही पाय पाय आले का गाडीत आले?
पाय पाय आलो.
पाय पाय आले. मग तुमच्याकडे प्रशासनाने आजपर्यंत कोणीच लक्ष दिलं नाही का?
नाही लक्ष दिलं.
आज तुम्ही BDO साहेबांना भेटले, BDO साहेबांनी काय आश्वासन दिलं का?
आश्वासन दिलं का आम्ही संध्याकाळपर्यंत तुमचा हातपंप रिपेअर करून देऊ असं.
पण कुठून आलात?
वडाळे हातगड.
कळवणला कशासाठी आलात?
पाण्याची समस्या.
मग इथं BDO साहेबांनी काय सांगितलं तुम्हाला?
त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही संध्याकाळपर्यंत हातपंप रिपेअर करून देतो असं.
हॅलो, बोला ना सर.
वडाळे हातगड.
राहू द्या, कोण बोलणार व? व्यवस्थित बोला विषय.
पण कुठून आलात?
वडाळे हातगड.
कळवणला कशासाठी आलात?
पाण्याची समस्या.
मग इथं BDO साहेबांनी काय सांगितलं तुम्हाला?
त्यांनी आम्हाला आश्वासन दिलं की आम्ही संध्याकाळपर्यंत हातपंप रिपेअर करून देतो असं. 3 महिन्यापासून हातपंप खराब आहे.
तुमच्या गावाला पाणी 3 महिन्यापासून. मग तुमच्या गावात सरपंच, डेप्युटी
सरपंच आणि ग्रामसेवकला वारंवार तक्रार केली, पण त्यांनी दखलच घेतली नाही. त्याच्यामुळे आज आम्हाला इथं BDO साहेबापर्यंत यायची वेळ आली.
मग तुम्ही पाय पाय आले का गाडीत आले?
पाय पाय आलो.
पाय पाय आले. मग तुमच्याकडे प्रशासनाने आजपर्यंत कोणीच लक्ष दिलं नाही का?
नाही लक्ष दिलं.
आज तुम्ही BDO साहेबांना भेटले, BDO साहेबांनी काय आश्वासन दिलं का?
आश्वासन दिलं का आम्ही संध्याकाळपर्यंत तुमचा हातपंप रिपेअर करून देऊ असं.